नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे गुळुंचे येथून. खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते पुरंदरमधील विविध विकास कामांचं करण्यात आलं भूमिपूजन. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे या आज पुरंदर तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. पुरंदर तालुक्यामध्ये आज सुप्रिया सुळे यांच्या हस्ते विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला आहे. पुरंदर तालुक्यातील नीरा त्याचबरोबर गुळुंचे येथील विविध विकास कामांचा शुभारंभ खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार संजय जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याचं आवाहन खासदार सुप्रिया सुळे यांनी केलंय. तर आमदार संजय जगताप यांनी देखील या कामांचा शुभारंभ प्रसंगी उपस्थित राहून लोकांशी संवाद साधलाय.